India AapTak समाचार, कड़वा लेकिन सच।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है.
हे चोर चोरीसाठी येत नाहीत, हे लोकांची झोप चोरायला येतात. यांच्या अंगावर ना शर्ट असतो ना पॅन्ट, फक्त एक चड्डी आणि संपूर्ण शरीराला तेल लावलेलं असतं. या टोळीचं नाव आहे चड्डी गँग आणि आता पुन्हा एकदा जळगावमध्ये यांचा दहशत परत आला आहे. मंदिरांपासून घरांपर्यंत या चोरांनी अनेक ठिकाणी हात साफ केला आहे. एक वैशिष्ट्य म्हणजे हे चोर आपला चेहरा पूर्ण झाकून ठेवतात, जेणेकरून कुणी ओळखू नये. तेल लावलेलं शरीर म्हणजे कोणी पकडू शकणार नाही. कपडे न घालण्यामागे कारण एकच, पळताना काही अडथळा नको. पोलिसांना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले आहेत, ज्यात या चोरांचा अंदाज आणि पद्धत स्पष्ट दिसत आहे. जळगाव पोलीस तपासात व्यस्त आहेत, पण जोपर्यंत हे चोर पकडले जात नाहीत तोपर्यंत आपल्यालाही सावध राहावं लागेल. जर तुम्ही घराबाहेर जात असाल तर कृपया पोलिसांना माहिती द्या. घरी जास्त रोख रक्कम किंवा दागदागिने ठेवू नका. किमती वस्तू बँकेमध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा. घरात काहीच नसेल तर चोरीचा धोकाही कमी असेल. चड्डी गँग ऐकायला मजेशीर वाटेल, पण त्यांची पद्धत सामान्य माणसासाठी अतिशय धोकादायक आहे. म्हणूनच गप्प बसू नका, सावध राहा, जागरूक राहा आणि गरज पडल्यास शंभर नंबरवर फोन करा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला त्वरित कळवा.
India AapTak समाचार, कड़वा लेकिन सच।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है.